नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचे सहर्ष स्वागत. बघूयात कापूस मार्केटचे बाजारभाव. काटोल या बाजार समितीत जास्तीत जास्त 7300 रुपये तर कमीत कमी 6600 रुपये बाजारभाव गेलेला आहे. या ठिकाणी 110 क्विंटलची आवक आलेली आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे कापसाचे मार्केट या रेंजमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर बघितलं तर जे दुसऱ्या बाजार समिती वरोरा माडोलीमध्ये जास्तीत जास्त 7750 म्हणजे 7,750 रुपये बाजारभाव आहे. या ठिकाणी कमीत कमी 6500 रुपये बाजारभाव आहे. बाजारभाव ह्याच रेंजमध्ये पाहायला मिळत आहे. 200 क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे. यानंतर मारेगावमध्ये जास्तीत जास्त 7,750 रुपये बाजारभाव आहे. या ठिकाणी जर बघितलं तर कमीत कमी 7000 रुपये बाजारभाव पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे बाजारभाव याच रेंजमध्ये आहे. आष्टी वर्धामध्ये जास्तीत जास्त 7500च्या पुढे बाजारभाव आहे. कमीत कमी सुद्धा 7000च्या दरम्यान बाजारभाव या ठिकाणी आहे. यानंतर बघितलं तर जे आहे वर्धामध्ये याच रेंजमध्ये बाजारभाव पाहायला मिळत आहे. सावनेरमध्ये जास्तीत जास्त 7300 रुपये तर कमीत कमी 7200 रुपये मार्केट आहे. यानंतर बघितलं तर जे अमरावतीमध्ये जास्तीत जास्त 7650 रुपये मार्केट आहे. कमीत कमी 7200 रुपये मार्केट आहे. व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटत असेल, व्हिडिओ आवडत असेल तर आमच्या आपल्या चॅनलच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.